बरसात आई जगह भीगा भीगा, मच्छरों का आक्रमण सीधा, पानी जहां रुकता थमता।
महानगरपालिकेच्या वतीने अ, डेंग्यूमुक्त जे अभियान राबवण्यात आहे त्याचाच भाग म्हणून एकोणीसावे जे डेंग्यूमुक्त अभियान आहे ते आपल्या सिद्धार्थनगर भागामध्ये आरोग्य मंदिरामध्ये राबवण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये अ, जी कामगार वस्ती आहे त्या वस्तीमध्येच हे अवेअरनेस होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानेच आपण सर्वजणांनी मिळून महापालिकेने हे अतिशय चांगल्या पद्धतीने हे अ, अभियान राबवलं. आता स्वतः अ, डांगे साहेब आणि इतर सगळे आमचे सहकारी मिळून आम्ही वस्तीमध्ये जाऊन अ, पाहणी करतोय, कुठल्या भागामध्ये अ, स्वच्छ पाण्यामध्ये अळ्या वगैरे आहेत का, आणि तात्काळ लगेच त्यांनी सूचना करूनही त्या सगळे स्वच्छ करण्याचा आदेशही दिलेले आहेत.
त्या संपूर्ण नगर शहरामध्ये जास्तीत जास्त ते प्रसिद्धीसुद्धा करतात, लोकांना अवेअरनेससुद्धा करतात, त्याची माहितीसुद्धा देतात. प्रत्येक त्यांची टीम, त्यांचे सगळे डॉक्टर्स लोक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात डेंग्यू मुक्ताचे प्रयत्न करतात. आज सुद्धा या प्रभाग क्रमांक जुना नऊ या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मी त्यांना म्हणजे खरं नागरिकांच्या वतीने साहेब अजून बी दोन पाच काही ठिकाणी आमचे आहे, अशाच पद्धतीने पूर्ण नगर शहराचं आपण चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याबद्दल मी आणि आमच्या बाकीच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आपले आभार व धन्यवाद मानून मी माझे दोन शब्द थांबवतो.